मुंबई, Thane, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, Palghar आणि भिवंडीमध्ये उद्या शाळा कॉलेजेसना सुट्टी जाहीर. मुसळधार पावसामुळे प्रशासनाकडनं खबरदारी. राज्यातील पूरस्थितीचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतला आढावा. मुंबई, Thane, मराठवाड्यासह कोकणात मुसळधार पाऊस. मुंबईत पुढच्या 12 तासात मुसळधार पावसाचा अंदाज. 48 तासांसाठी रेड अलर्ट. आवश्यकता नसेल तर घराबाहेर पडू नका, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. मुंबईत जोरदार पाऊस. सायन, हिंदमाता, किंग सर्कल आणि अंधेरी सबवेमध्ये पाणी साचलं. रस्त्यांवर पाणी तुंबल्यानं वाहन चालकांची दैना. नवीनच बांधण्यात आलेल्या कल्याणच्या निळजेट इथल्या टनलमध्ये पाणी साचलं. दुचाकीस्वारांना मोठी अडचण. प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी. डोंबिवलीमध्ये मुसळधार पावसाचा फटका. नारिवली उत्तर शिव गावांना जोडणारा रेल्वे बोगदा पाण्याखाली. 14 गावांचा संपर्क तुटला. वाहतूक ठप्प. बोगद्यातनं प्रवास टाळावा, प्रशासनाकडनं आवाहन. Nanded च्या मुखेडमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस. हसनाळ गावात पाण्यात बुडून 3 महिलांचा मृत्यू. इतर 3 ते 4 जणांचा शोध सुरू. वृद्ध नागरिकांचं स्थलांतर. इसापूर धरणातनं विसर्गामुळे Nanded मध्ये पैनगंगेला पूर. तब्बल 24 वर्षांनंतर सहस्रकुंड धबधब्यानं धारण केलं अजस्र रूप. Dharashiv मध्ये 4 दिवस झालेल्या पावसानं मोठं नुकसान. 38,000 एकरवरची पिकं बाधित. 53 जनावरं वाहून गेली. Hingoli त पावसाची जोरदार बॅटिंग. कयाधू नदीला पूर. नदी नाले तुडुंब. शेतकऱ्यांचं नुकसान. Ratnagiri मध्ये मुसळधार पावसाची हजेरी. खेडच्या जगबुडी नदीनं धोका पातळी गाठली. शास्त्री, कोदवली आणि बाव नद्याही इशारा पातळीवर. दमदार पावसामुळे भिवंडी शहरामध्ये सर्वत्र पाणीच पाणी. रस्त्यांवरील पाणी काढण्यासाठी अवतरला स्पायडरमॅन. इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर स्पायडरमॅनची सर्वत्र चर्चा. Nashik करांना जलसंपदा विभागाकडनं अलर्ट. पावसाचा जोर वाढल्यास गंगापूर धरणातनं केव्हाही पाणी सोडलं जाणार. गोदाकाठच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा. इंडिया आघाडी लोकसभा आणि राज्यसभेमध्ये मुख्य निवडणूक आयुक्तांविरुद्ध महाभियोग प्रस्ताव आणणार. लोकसभा निवडणुकीमध्ये कथितरित्या बिहारमधील मतदार तपासणी मोहिमेत अनेक लोकांची नावं वगळण्यात आल्याचा दावा. श्रीमंत राजे रघुजी भोसले यांच्या ऐतिहासिक तलवारीचं मुंबईत प्रदर्शन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली पाहणी.
शरद पवार अध्यक्ष असलेल्या रयत शिक्षण संस्थेमधील धक्कादायक व्हिडिओ व्हायरल. अश्लील नृत्याचा व्हिडिओ समोर आल्यानं खळबळ. तर यात्रेनिमित्त गावकऱ्यांनी मैदान वापरलं. कार्यक्रमात शाळेचा आणि विद्यार्थ्यांचा सहभाग नव्हता, मुख्याध्यापकांचं स्पष्टीकरण. मुंबईतील बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये 83.69% मतदान. 12,656 मतांनी बजावला हक्क. ठाकरे बंधू एकत्र आल्यानं निवडणुकीमध्ये चुरस, तर भाजपकडनं सहकार समृद्धी पॅनलचं आव्हान. उद्या जाहीर होणार निकाल. बेस्ट पतपेढी मतदानापूर्वी पैसे वाटप करण्यात आल्याचा मनसे नेते संदीप देशपांडेंचा आरोप. मतदारांना 1000 रुपये दिल्याचा दावा. कोल्हापूर सर्किट बेंचच्या पहिल्याच दिवशी गोकुळ विरोधात याचिका. महादेव दूध संघाच्या संचालकांकडनं याचिका दाखल. गोकुळ दूध संघामध्ये आर्थिक गैरकारभार झाल्याचा आरोप. कोयना धरणाचे वक्र दरवाजे 5 फुटांवर उघडले. पावसाचा जोर वाढल्यानं कोयना नदीमध्ये प्रतिसेकंद 35,100 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांनी घेतली पंतप्रधानांची भेट. ऐतिहासिक अंतराळ यात्रेबद्दल मोदींकडनं कौतुकाची थाप.